नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की केंद्र सरकारप्रमाणे ट्रॅक्टर ट्रॉलीला ब्लॅक बॉक्स बंधनकारक केल्याची बातमी आता तुमच्यापर्यंत पोहोचलेली असेल. म्हणजेच की ब्लॅक बॉक्स हे एक इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे जे म्हणजेच की वाहनातील उदाहरणार्थ म्हणजेच की विमान असेल, ट्रक असेल, कार असेल व ट्रॅक्टर असेल, अशा विविध वाहनांसाठी हे गोळा करून साठवून ठेवलं जातं. आता इव्हेंट डेटा रेकॉर्डर जी म्हणजेच की EDR असं सुद्धा म्हणतात. एखाद्या मालवाहतूक ट्रॅक्टर असेल आणि त्यांचा मालवाहतूक करताना अपघात झाला तर तो अपघात होताना ट्रॅक्टरचा वेग किती होता, वेग किती वेळ दाबला गेला व केव्हा किती दाबला गेला, स्टीअरिंग कसं फिरलं, त्यासोबतच ट्रॅक्टरची दिशा अचानक का बदलली प्रकारची संपूर्ण माहिती त्याची ही पोलीस आणि विमा कंपनी त्यासोबतच तज्ज्ञांना मिळू शकते. मग त्यामुळेच अपघाताचं खरं कारण येईल, समोर येईल असा केंद्र सरकारचा निर्णयासोबत आदेशाचा दावा केलेला आहे. म्हणून आता केंद्र सरकारने ट्रॅक्टर ट्रॉलीला ब्लॅक बॉक्स बंधनकारक केल्याची न्यूज समोर आलेली आहे. धन्यवाद.